मराठी माणसांच्या तीन तऱ्हा. उत्तरेला खैबरखिंड, दक्षिणेला तंजावर तसेच पूर्वेला बंगालपर्यंत मराठी फौजा लढल्या. मराठ्यांनी तलवारीच्या धारेवरच रोटी मिळविली. काळाप्रमाणे व्यवस्था बदलली. बाळासाहेब ठाकरेंनी आता तलवार नाही पण उद्योग उभारण्याचा सल्ला दिला. त्याद्वारे आपल्या समाज बांधवांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देण्यासाठी मराठा तरुणांना तयार केले. मुंबईत बऱ्यापैकी मराठी उद्योजक निर्माण झाले. त्यांच्यासाठी विपरीत दिवस आले आहेत. कामापेक्षा त्यांच्या घरांवर पाळत ठेवण्याचे व त्यांचे ग्रहमान कसे फिरतील यावर काम करण्याचे नियोजन सुरू झाले. त्यामुळे मराठा उद्योजक स्पर्धेत टिकण्यापेक्षा जीवन संपविण्याची स्पर्धा करू लागला. बाळासाहेबांनी एक फळी निर्माण केली होती. आज ती उताराकडे निघाली आहे. मनोज जरांगे हा मोठा विचारवंत नाही. समोर पाहिलेल्या वेदना आपल्यापेक्षा वेगळ्या नाहीत. मग आपल्या वेदना कमी करण्यासाठी त्यांनी ढोबळ मनाने कुबड्या घेण्याचे मान्य केले. यामध्ये कोणते शहाणपण, तत्वज्ञान? शिवरायांचे तत्वज्ञान, बाळासाहेबांचे तत्वज्ञान व जरांगेचे तत्वज्ञान यांची तोंड मिळवणी कोठे व कशी होते ते एकदा तपासा. सर्व मराठे ओबीसीमध्ये टाकून अनाजी पंत यांनी आपला समाज थेट 50% खुल्या वर्गात शाबूत ठेवला. मुंबईमध्ये मराठ्यांनी जाऊन कमविले तरी काय? आता 96 कुळी, 92 कुळी, 88 कुळी, 86 कुळी व 82 कुळी कोणीही उरले नाही. जरांगे यांनी मराठ्यांना थेट आदिमानव काळात फेकले. वर्ग, जाती, वर्ण काढल्या राजे महाराजांनी. ती वर्गवारी केली होती. सरकारचा संबंध काय, जरांगे पाटलांचा याशी संबंध काय? आता मराठ्यांच्या आरक्षणाचा फायदा किती होईल? भिकारी पण पोट भरतात, आम्ही तर मराठे आहोत. उद्धव ठाकरे यांनी मराठ्यांची नाळ थेट हिंदुत्वाशी जोडली. राष्ट्रात हिंदू, महाराष्ट्रात मराठी, सरळ सोट भूमिका घेतली. जो आमच्या बरोबर येईल तो आमचा होईल. शेंडी जानव्यांच्या पेक्षा आमचे हिंदुत्व वेगळे आहे. मुसलमान आला तर हिंदू मुस्लिम, पंजाबी आला तर हिंदू पंजाबी, बंगाली आला तर हिंदू बंगाली, गुजराती आला तर हिंदू गुजराती, राजस्थानी आला तर हिंदू राजस्थानी, अशी सर्वसमावेशक आघाडी उघडली होती. त्यामुळे काही मंडळींना आपल्या उलट्या चालू झाल्या. मुंबईत दंगा करायला लागले. आम्ही मग मराठी बोलणार नाही. गल्लोगल्ली स्वतःचे राज्य निर्माण केले. त्यामुळे मराठी मुलांची कामे जायला लागली. जरांगे मास्तरांच्या आंदोलनात ठाकरेंनी परस्पर पेकटात लाथ घातली. दारे खिडक्या बंद करून सरळ बिळात लपून बसले होते.
आता खुल्या 50% वर्गामध्ये फक्त 2% समाज उरला आहे. बाकी 50% आरक्षणात 98% समाज घुसला आहे. आता कोर्टाने 50% खुल्या वर्गात प्रथम खुल्या वर्गाला प्राधान्य द्यावे, नंतरच उरलेल्यांना इतरांना संधी द्यावी. खुल्या वर्गाची धर्मशाळा करू नये. आरक्षण मिळाले त्याबद्दल मराठ्यांचे धन्यवाद, सरकारचे तर डबल धन्यवाद आणि जो खास मराठा आहे त्यांच्यासाठी ही खुशखबरच म्हणावी लागेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.